श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तो, स्वागत आहे तुमचे जय सद्गुरू या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्यामध्ये स्वामींचे स्वरूप कसे आहे आणि स्वामी कसे होते ही कथा ऐकणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ. स्वामी हे अक्कलकोटचे म्हणजे बुद्धिगम्य आहेत हे स्वतःच म्हणाले. अकलेसे खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामीच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी हे अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्या स्वामींचे स्वरूप व त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार ही अघटित लीला कळणार नाही व अनुभवासही येणार नाही. स्वामी हे एकमेव चिरंतन सत्य आहेत, बाकी मायाभ्रम आहे. ते सर्व शक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे सर्वोच्च संन्याशी आहेत, परमहंस आहेत. स्वामी हे स्वयंभू आणि स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओमकारातील पहिला स्वर अकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात व सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी हे अचलोपन म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी हे अमर, अतर्क्य व अनुत्तम आहेत. स्वामी तपोमय अजर यतीश्वर आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता आणि रिद्धिसिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना काम क्रोधादी विकार नाहीत, तसे संकल्प आणि विकल्प नाहीत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामींचं सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहेत. स्वामींचं सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी हे नित्य जागृत आहेत, म्हणजेच स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे वटवृक्षाच्या तळी व मुळात आहेत, म्हणून साध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होणे अवघड आहे. स्वामी हे निरावलंबसनी आहेत, म्हणजे त्याचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान हे चंद्र, सूर्य, तारे उदयास्तापलीकडचे आहे.
ते सर्व विश्वाला व्यापून दंशागोळे ठरलेले आहेत. स्वामी हे सर्व जीवाचे सृद्धून म्हणजेच जीवलग आहेत. जीवाच्या उद्धारासाठीच त्यांनी सदेह अवतार या मृत्यूलोकात घेतलेला आहे. स्वामी हे अंतसाक्षी व अनंत परमात्मा आहेत. स्वामी हे अतींद्रिय स्मर्तग्रमगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी हे अमुख्य आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टीचे कर्तव्यपणे ते स्वतःकडे घेत नाही. ते निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा, स्तुतिमौनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण पूजा करा किंवा करू नका, मी आहेच. स्वामी अहंभावहीन प्रसन्नात्मभाव असे आहेत. ते भक्तावर नित्य प्रसन्न असतात. त्याच्या पापवृत्तीवर व संकटावर ते रागवतात. त्याची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्याला मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी हे त्रिलोक्षय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी व पाताळ याचे आधार व आश्रय आहेत. श्री स्वामी समर्थ.